पाईट पिकअप अपघातातील महिला भाविक ठरल्या अवैध वाहतुकीच्या बळी. अवैध प्रवासी वाहतुकीकडे दुर्लक्ष करणारे अशा अपघातांना जबाबदार नाही का? आमचे विभागीय संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्ताने खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील श्री क्षेत्र कुंडेश्वराच्या दर्शनाला चाललेला पिकअप पाईटजवळ या डोंगराच्या पायथ्याशी दरीत कोसळून दहा महिला भाविक काल दुपारी मृत्युमुखी पडल्या, तर अठ्ठावीस जखमी झाल्या. मालवाहतुकीच्या वाहनातून प्रवाशांनी प्रवास केल्याने भाविकांना हकनाक बळी जावे लागले. या अवैध प्रवासी वाहतुकीकडे अर्थपूर्ण कानाडोळा करणारे पोलीस खातेही या दुर्घटनेला जबाबदार असल्याची चर्चा खेडच्या पश्चिम पट्ट्यात ऐकायला मिळाली. या भीषण अपघातातून ग्रामीणच नाही तर शहरी भागातील अवैध प्रवासी वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. सामानाची ने आण करणाऱ्या या अपघातग्रस्त पिकअपचा एम एच चौदा जी डी बहात्तर नव्याण्णव नौखा चालक ऋषिकेश रामदास करंडे वयवर्ष पंचवीस, राहणार पापळवाडी पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे याच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे स्थानिक महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी सांगितले. त्यामुळे किरकोळ जखमी झालेल्या ऋषिकेशला अटक करण्यात आली आहे. त्याने पिकअपमध्ये मागे बेचाळीस महिला, मुली आणि पुढेही आपल्या बाजूला आणखीन तीन महिला असे पंचेचाळीस प्रवासी दाटीवाटीने बसवले होते. शिवाय मध्ये रस्त्याने पायी चालणाऱ्या आणखी दोन महिला व एका मुलीला त्याने गाडी थांबवून आत घेतले. असे त्याच्या स्वतःसह एकोणपन्नास प्रवासी छोट्याशा पिकअपमध्ये घेतले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. त्यामुळे कुंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशीच मुख्य घाट सुरू होण्यापूर्वीच क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त प्रवासी गाडीत असल्याने ती छोटासा चढही चढू शकली नाही. त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती मागे आली आणि पलटी होऊन पंचवीस ते तीस फूट खोल दरीत कोसळली. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेतल्याने हा अपघात झाल्याचे आपला आवाजने काल दिलेल्या बातमीत म्हटले होते. त्याला पोलीस कारवाईने दुजोरा मिळाला. दरम्यान जखमीतील दोघा तिघांची प्रकृती गंभीर असल्याचं तपासाधिकारी अनिल देवडे यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितलंय. जखमींसह मृत महिला या सर्व पाईटच्या पापळवाडीतील असून त्या सर्वांनी काल शंकराच्या दर्शनाला जाताना पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसल्या होत्या. भजन म्हणत त्या कुंडेश्वरला चालल्या होत्या. त्यातील मृत दहा महिलांवर पापळवाडीतील मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. अवैध प्रवासी वाहतुकीचे बळी या दहा भाविक महिला ठरल्याचे मोठे दुःख आहे. ग्रामीण भागातच नाही तर शहरात पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा ही धोकादायक अवैध प्रवासी वाहतूक सुरू असून त्याकडे वाहतूक पोलीसच नाही तर आरटीओचे सुद्धा दुर्लक्ष आहे. पियाजो रिक्षातून प्रवाशांना कोंबून ही वाहतूक आतापर्यंत शहरात होत होती, त्यातून अपघात झाले होते. आता तीन आसनी रिक्षातून सहा जणांची अशीच धोकादायकपणे अवैध टप्पा वाहतूक केली जात आहे. वाहतूक विभागाशी अर्थपूर्ण तडजोड करून ती सुरूच असल्याचा आरोप यापूर्वीच झाला आहे. रिक्षाच नाही तर नाशिक फाटा, भोसरी, पिंपरी स्टेशन, निगडी, वाकड येथील एस टी थांब्याजवळून खासगी मोटारीतून त्यातही तवेरा मुंबईच्या दिशेने दररोज बेकायदेशीरपणे वाहतूक सुरूच आहे. त्याचा फटका एस टीला बसतो. ग्रामीण भागात तर मालवाहू वाहनातूनही प्रवासी वाहतूक धोकादायकपणे सुरू आहे. त्याकडे पोलिसांचे हेतू परस्पर दुर्लक्ष आहे. त्यांचे लक्ष असते तर कालचा अपघात झालाच नसता. उद्योगनगरीत मीटरप्रमाणे अजूनही पूर्णपणे रिक्षा धावत नाहीत. त्याकडे आरटीओ आणि वाहतूक विभागाचाही कानाडोळा आहे. त्यामुळे अवैध धोकादायक टप्पा रिक्षा प्रवासी वाहतूक शहरात बोकाळली आहे. तिला वेळीच आळा घातला नाही तर त्यातून पाईटसारखी दुर्घटना शहरात घडण्याची भीती आहे. पाईट आणि एकूणच धोकादायक अवैध प्रवासी वाहतुकीबद्दल आपले काय मते आहेत ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.